आता हे घातलंय बघ बोकडाचं वापरायला मस्तपैकी. बोकडाच्या आमटीचा रसाच करू बघ चांगला करू बरं का मस्तपैकी. सुकं बिकं काय नको, उगाच ती सुकं वेगळं करा आणि आमटी वेगळी करा नको, चांगला रसाच बनवू. आणि ह्याचं चिकन 65 करू. 65च ना?
65.
<laughs> मला काय बरायचं नाही, मी 65 म्हणते हो. आणि हे 65 आणि हे बिर्याणीसाठी एवढं काय ते लावून ठेवले ना ह्याला काय मसाला लावून ठेवलाय.
हा, लावलाय मसाला.
मग सगळं खरं, पण दही आहे का बिर्याणीला?
दही नाही वाटतं.
आता ही बाजार आणलेला सुद्धा काढला नाही बघ, इथं तसंच आहे ती बाजार. असा राडा म्हणलं की मला काय करूच वाटत नाही बघून. पावर पटापटा चिरा आणि कर पटापटा. इकडे वेगळी गटुळी, इकडे वेगळी गटुळी. लेकरांना ही मिठाचं चारायचं पोट भरून. पाणी वगैरे जरा म्हणजे तांब्यात ग्लास टाकत.
खोबरं नाही घेत, खोबरं देतो का?
हाय खोबरं ती दे. झालंच ती. अगं हाती नाही माझा तिथं. ते घे तिकडं लसूण कोथिंबीर त्यात घालायचं, इथंच राहील कोणा. भरपूर लसूण, कोथिंबीर, अद्रक, खोबरं भरपूर भरपूर पेस्ट कर, म्हणजे चांगलं होतंय सगळं. आणि ह्याला कॉर्न पावर लावायचं का काय लावायचं?
कॉर्नफ्लॉवरच ना.
कॉर्न पावर आका म्हणत होती ह्याला लावू नको म्हणत होती बेसन.
कॉर्नफ्लॉवर, लाल चटणी, हळद मीठ.
आणि लसूण पेस्ट.
आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची.
ही मस्तपैकी चांगलं तळू आता. आणि लेग पीस तर दोन आणले तर बाबानं कशासाठी दोन आणले तर लेग पीस काय माहिती कोण खायचं लेग पीस दोन?
बिर्याणी टाकायची.
तुला एक आणि तुझ्या नवऱ्याला एक देते, दोघं जण खावा आपलं. आणि लेकरांना मऊ मऊ ह्यातलं. आकानं तर कधी फोन केलाय, दिव्या निघली का, दिव्या निघली का म्हणून. दिव्याचा काय पत्ता ना, दिव्याचं काय उरकत नाही. मी म्हणलं कवा येईल तवा येईल.
माझं कधीच झालंय, बाबा आला नाही लवकर.
आणि मी म्हणते तुझंच झालं नाही.
लग लग आई साहेब काय आहे?
उकड आहे उकड बोकडाची. आला का वास?
उकड आहे का? आणि चिकन.
हे चिकन आहे, आता करायची बिर्याणी चालू करणार आहे कराय.
करा करा, सांगा रेसिपी आम्हाला आता कशी येते तुमची.
रेसिपी आहे पण माझी लई साध्या पद्धतीची आहे, मला काय एवढी भारी बिर्याणी येत नाही बरं का. आका ताईला भारी येते, मला नाही येत एवढी.
कशी येते तशी सांगा आम्हाला.
मला येईल तशी मी दाखवणार आहे, एवढी काय येत नाही खास. तर ताईला
तुमची रेसिपी सांगा आता आम्हाला.
आता टाकायचा आहे पहिल्यांदा कांदा. तर असा कांदा चिरलाय, उभाच कांदा चिरायचा असतो, त्याच्यामुळे उभा चिरलाय कांदा बिर्याणीला. टमाटर चिरायचे आणखीन. कांदा लाल होऊ द्यायचा चांगला.
चिरले की अजून?
हे टाकायचं आहे ना, कांदा लाल होऊ दे की चांगला. कांदा लाल झाल्याशिवाय वरचं दुसरं टाकून जमत नाही. कांदा का नाही चांगला असा लालसर कलरवर आला का नाही, मग हे टमाटर टाकायचं, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची, परत हो की मसाला, ही नाव वाच या मसाल्याचं काय?
मटन बिर्याणी मसाला.
मटन बिर्याणी मसाला आहे. आणि चिकनचा पण आहे, असं दोन्ही थोडं थोडं टाकणार आहे मी मसाला ही.
काय खाते दाखव.
काय खाती? काय नाव आहे त्याचं?
बोर.
आंबट आहे का आंबट? काय सांग? कचरा सांडला का?
ए, इकडे या. मला दे की, दे की मला एक.
ती बांध की, फुल बांध की, त्याचं कसं दिसतंय ती फ्रॉक काय आहे ती शर्टाचं?
मला एक दे की बघती.
ती.
खाऊ का मी? आणि मी हिला ममला देत नाही का?
सान्या, मला दे की एक बोर.
ममला, ममला इकडं.
मला इसरली काय तू बाबू? मला इसरली तू? हा, इकडून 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 ये, इकडून इकडून ये. अगो माझं सोनं, एक पुम्मा द्या, गोड गोड पुम्मा दे, गोड पुम्मा.
असं हो बघा कापले वाय साहेब.
उभंच असतं बिर्याणीला, बारीक चिरायचं नसतं ते बिर्याणीला, असंच लागतं.
तर मित्रांनो, ही बिर्याणी कशी करते तुम्हाला बघायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. बघूया कशी होती बिर्याणी आई साहेबांची.
शेवटपर्यंत बघत राहा. माझी काय एवढी खास बिर्याणी नाही बरं का मला.
आता ह्यात काय आई साहेब?
ही लसणाची अद्रकची पेस्ट आहे. चमच्यानं घेत नाही बरं का मी, हातानं अशी पुसून सगळं ह्याच्यात राहतंय म्हणून असं पुसून गोळा बनवून घेतलाय. मग असं टाकायचं, म्हणजे ह्यात काय राहत नाही ना. लसूण आणि अद्रक, हळद, कलर छान येते हळदीनं. आणि हे चटणी टाकायची थोडी. चटणी याच्यात जरा काढायला लागते व कमी पया झाली याच्यातली चटणी मसाला डब्यात. अशी चटणी टाकायची.
जास्त तिखट तर कुठं खाताय तुम्ही?
नाही, चटणी तिखट नाही, कलर येते फक्त या चटणीनं. छान आहे चटणी. आम्ही तर आहे की दुसऱ्या बरं थोडी टाकायला लागते आणि मस्त असा लाल बिर्याणीला कलर आला का नाही, चांगली लागते. हो, कशी कशी आहे लाल भडक निसते. घेणार आहे आणि परत ह्याच्यावर मसाला मीठ टाकायचं.
चिकनला पण लावले वाटते काय?
चिकनला अगोदर लावून ठेवले हळद आणि मीठ, दुसरं काय नाही लावलं, हळद आणि मीठ. तर हे असं सगळं टाकून घेते. टाकायला लागली बघ आता असं. चांगला मसाला आहे बरं का हे बाबा.
तुझा फोटो काढायचा आहे? कसला फोटो काढायचा आहे तुझा? बरोबर काढला. काढला. दाखवते परत तुला.
थोडा मसाला आणि चव येते ह्याला. बस घेते. व्यवस्थित मिक्स करून घेतलं का नाही, आता एक 10 मिनटं ह्याला वापरून घ्यायचं आणि मग बिर्याणीचं तांदूळ पाणी टाकायचं. पाणी चांगलं उकळलं म्हणजे तांदूळ टाकायचं. पण आता हे वापरून घ्यायला लागणार आहे, कारण की बिर्याणी शिजायचं नाही. थोडं वापरूनच घेते आता हे मस्तपैकी. कसा आलाय कलर, आलाय का चांगला?
हो, एक नंबर.
थोडंसं तेल टाकते आणि ह्याला.
वापरत नाही.
ती ग काय आहे? लसूण.
Thank you.
You come come म्हण बाय. बघती, you come come म्हण. Thank you म्हणले की you come come, you come come. असं वापरलंय. आता हे टाकणार आहे मी पाणी. पाणी टाकलं म्हणजे मग तांदूळ टाकायचो. असं वापरलंय मस्तपैकी. टाकलंय बघ आता. ह्याच्यावर टाकते कोथिंबीर. पाणी उकळत आलं की तांदूळ टाकून झाकण लावून टाकायचं.
बिर्याणी लय भारी झाली आहे बघ. तुझ्या हातची खाऊ वाटते म्हणून तर मी येत असते इकडं. मटण बिर्याणी लय भारी झाली आहे. ओम बघा कसा लेग पीस खातोय.
ओमला लेग पीस आवडते आणि पोट भरून खावा.
बघा, लेग पीस खातोय ओम. बघ की जर तू पण खा मटण.
तू पण पोट भरून खा आणि चांगलं झालंय का सांग मला.
आजीला सांग कसं झालंय.
मस्त मस्त.
ओ, मला लेग पीस आवडतोय का ओमा?
ओम, ओम, हातात घेऊन दाव.
कसं खातोय बघू.
खावा.
हो कच आता पहिलवानच होतोय ओम लेग पीस खाऊन.
मस्त झाली बिर्याणी.
ओमला एक लेग पीस.
पुळतोय.
धरा. खावा. छान छान खावा.
छान झाली आहे बघ ती. छान म्हण, छान झाली म्हण की ममला.
वाव म्हण की तू, वाव म्हणती ना.